baramatiत काही दिवसांपूर्वी झालेल्या महायुतीच्या एका बैठकीत चंद्रकांत पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या विरोधात दंड थोपटले होते. चंद्रकांत पाटलांनी चुटकी वाजवून काहीही करून आम्हाला baramatiत शरद पवारांचा पराभव पाहिजे असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर अनेकांनी टीकाही केली, मात्र अजित पवारांनी तेव्हा यावर बोलायचं टाळलं होतं. आता मात्र baramati लोकसभेचं मतदान पार पडल्यानंतर अजित पवारांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य हे चुकीचं होतं असं म्हणत अजित पवारांनी खडे बोल सुनावलेत. काय म्हणालेत ajit pawar, तुम्हीच पहा.
ते ते जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा, तुम्ही आपलं पुण्यामध्ये बघा काम, मी काय असेल ते baramatiत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही. पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते, तर पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं? साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघा दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना. बोलले ते चूक आहे, मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता, हे बरोबर नव्हतं.
दरम्यान अजितदादांच्या या वक्तव्यानंतर चंद्रकांत पाटीलही आपली भूमिका मांडतील अशी अपेक्षा होती, कारण जेव्हा वादाचा विषय येतो तेव्हा chandrakant patil आपल्या भूमिकेवर ठाम असतात. यावेळी मात्र तसं घडलं नाही. अजित पवारांच्या प्रतिक्रियेवर बोलण्याचं चंद्रकांत पाटलांनी टाळलं. माध्यमांचे प्रतिनिधी त्यांना विचारत राहिले, मात्र चंद्रकांत पाटलांनी गाडीत बसून निघून जाणं पसंत केलं. नेमकं काय झालं तुम्हीच पहा.
ती वरती दादा दादा दोन मिनिटं फक्त. अजित पवारांनी नाराजगी व्यक्त केली दादा तुमच्यावर. दादा
दादा, इतक्या उशिरा का वक्तव्य होते?
दादा, अचानक एवढं उशिरा का त्यांना अजित दादा नाही सुचलं? दादा छोटस दादा प्लीज.
दादा, अजित पवारांनी तुमच्या त्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली, अशा प्रकारचं वक्तव्य करायला नाही पाहिजे होतं म्हणाले.
हा दादा प्लीज. बाबा नाही
हा हा एक मिनिट. दादा दा-
दादा.